ठाणे महापालिकेचा चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. प्रशासक तथा महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची मोठी करवाढ या अर्थसंकल्पात केलेली नाहीये. ही बाब निश्चितच दिलासादायक म्हणावी लागेल. तर या अर्थसंकल्पामध्ये कोणते ठळक मुद्दे आहेत ते पाहूया. करवाढ आणि दरवाढ नसणारा हा अर्थसंकल्प आहे. महसुली उत्पन्न वाढवण्यावरती या अर्थसंकल्पामध्ये विशेष भर दिलेला आहे. खर्चामध्ये वित्तीय शिस्त आणण्याचा प्रयत्न यात केलेला दिसतोय. महिला, ज्येष्ठ नागरिक, युवांसाठी कल्याणकारी योजना सुद्धा या अर्थसंकल्पात बघायला मिळत आहे. हाती घेतलेली कामं पूर्ण करण्याचं नियोजन सुद्धा यामध्ये बघायला मिळत आहे.